मनोज जरांगे पाटलांचा ताफा जो आहे तो मुंबईकडे रवाना झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि शि मग महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे त्यांच्याकडनं वारंवार त्यांना अशी विनंती केली जाते की त्यांनी मुंबईत येऊ नये. तर मग याच सर्व पार ह्याच सर्व गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती आपल्याबरोबर बोलायला आत्ता शिवसेनेचे प्रवक्ते संजय भोर जे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि या सर्व गोष्टी जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, मनोज जरांगे पाटील थोड्याच वेळात मुंबईत धडकतात आहेत आणि शिंदे साहेबांकडनं त्यांना वारंवार असे हे केले, वारंवार विनंती केली जाते की त्यांनी मुंबईत येऊ नये. आपण काय सांगाल? आपण सर्वेक्षणाच्या मागे देखील लक्ष ठेवून आहात.
मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील मुंबईकडे जाणार नाहीत. ते त्यांच्या मुंबई जाण्याबाबतचा जो त्यांचा हे विचार आहे त्याचा फेरविचार करतील. कारण त्यांच्या ज्या मूळ मागण्या होत्या कुणबीचे दाखले मराठवाड्यातील जनतेला मिळावेत, तर त्या मागणे मागणीला राज्य सरकारने पुरेपूर न्याय दिलेला आहे. त्यांनी उर्वरित महाराष्ट्रातही या कुणबीच्या जातीच्या दाखल्यांबाबत नंतर मागणी केली, त्याबाबतही राज राज्य सरकारने सकारात्मक पावलं उचलत अभूतपूर्व काम केलेलं आहे. मागच्या सत्तर वर्षात जे कोणी केलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील सरकारने, महायुती सरकारने केलेलं आहे. म्हणजे कुणबीच्या जातीच्या बाबतच्या शक्य ते सर्व प्रयत्न राज्य सरकारने केलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूने ज्यांना कुणबीची जात प्रमाणपत्र मिळणार नाहीत, त्यांच्या नोंदी आढळणार नाहीत, त्यांना मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी सरकार पावलं उचलतंय. मुख्यमंत्र्यांनी शिवछत्रपतींची शपथ घेऊन या बाबतीत आपण कटिबद्ध असल्याचं अभिवचन महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना दिलेलं आहे. क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयात दाखल करून त्या ठिकाणी मराठा समाजाची भक्कमपणे बाजू मांडण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. आणि दुसऱ्या बाजूने मराठा समाजाचं व्यापक सर्वेक्षण तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत केलं जातं आहे. देशात एखाद्या जातीला आरक्षण देण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर केलं जाणार हे अभूतपूर्व सर्वेक्षण आहे. यात तीन कोटी मराठा कुटुंब मराठा व खुल्या प्रवर्गातील तत्सम घटकांचं सर्वेक्षण होणार आहे. यासाठी राज्य सरकारने दीड लाख कर्मचारी अधिकारी नियुक्त केलेले आहेत. मराठा बांधवांनी काय रस्त्यावरच्या लढाईबरोबरच या कायद्याच्या लढाईलाही प्राधान्य दिलं पाहिजे आणि या सर्वेक्षणात सहभागी झालं पाहिजे.
पण दादा तसं बघ पण दादा तसं बघायला गेलं तर मग बऱ्यापैकी मराठा बांधव जे आहेत ते मनोज जरांगे पाटलांबरोबर मुंबईकडे निघाल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे दीड लाख लोक सरकारने ह्या सर्व गोष्टींच्या मागं लावलीत, ते नक्की कशाचं सर्वेक्षण करते?
नाही, कसं आहे की मनोज जरांगे पाटीलच सांगतात ना, चार पाच कोटी मराठा समाज आहे, सहा कोटी मराठा समाज आहे. मग मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात किती लोक आहेत याचा आपला आपण आकडा घ्यावा. म्हणजे बाकीचा समाज आहे ना, घरीच आहे, गावागावात आहे, कुटुंब आपल्या कुटुंबात आपल्या घरी आहे, तर त्यांनी सर्वेक्षणात सहभागी व्हावं. जे पुढे आंदोलनात आले असतील त्यांनी आपल्या कुटुंबियांना तशा सूचना देऊन या सर्वेक्षणात सहभागी करून घ्यावं. हे सर्वेक्षण फार महत्त्वाचं आहे. मराठा आरक्षणाचा पाया कायदेशीरदृष्ट्या भक्कम करण्यासाठी या सर्वेक्षणात सहभागी झालं पाहिजे आणि योग्य ती माहिती त्या ठिकाणी दिली पाहिजे.
दादा, विरोधकांकडनं असं देखील टोला बजावला जातोय की मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन चालू आहे त्या सर्वांच्या मागं एकनाथ शिंदेजींचाच हात आहे, याबाबत काय सांगाल?
आपल्याच सरकारच्या विरोधात, आपल्याच नेतृत्वाच्या विरोधात कोणी आंदोलन करेल काय? हे फक्त गोष्टीमध्ये शेखचिल्लीने केलेलं आहे. मुख्यमंत्री अतिशय समजूतदार आणि प्रगल्भ राजकारणी आहेत आणि त्यांचं डा स्थानही डळमळीत नाही, भक्कम आहे. त्यामुळे त्यांना अशा पद्धतीच्या शकुनी नीती करायची गरज नाही. ह्या कोणीतरी उडवलेल्या वावड्या आहेत. यामध्ये उलट विरोधी पक्षातले अनेक नेते आंदोलनात
दादा, आता तुम्ही शेख चिल्लीचा उल्लेख केला, मग तुम्हाला काय वाटतं नक्की मनोज मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन चालू आहे त्याच्या मागचा शेख चिल्ली कोण आहे?
नाही. मनोज जरांगे पाटील हे प्रामाणिक असतील, पण त्यांच्या आंदोलनात राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणावर होऊ लागलेला आहे, ते उघडपणे दिसतं आहे. ते ज्या पद्धतीने त्यांचे आमदार वगैरे या सगळ्या याच्यात सहभागी होत आहेत, आंदोलनाच्या तयारीत आणि सगळं साधनं संसाधनं पुरवत आहेत, त्यावरून विरोधी पक्षाला हा प्रश्न कुठल्याही परिस्थितीत वाढवायचा आहे आणि महाराष्ट्रातल्या सरकारपुढं अडचणी निर्माण करून आपला राजकीय कुटील डाव साधायचा आहे हे स्पष्ट दिसतं आहे. आंदोलक आणि आंदोलनाच्या नेत्यांनी विरोधी पक्षाच्या या कारस्थानाला बळी पडू नये अशी माफक अपेक्षा आहे.
मग दादा, आपलं म्हणणं काय नक्की ह्या सर्व मागं कुठला नेता आहे विरोधी पक्षातला काही?
सर्वच नेते आहेत ना. आता शरद पवार साहेबांच्या गटाचे रोहित पवार दिसत आहेत, आमदार शशिकांत शिंदे दिसत आहेत, विरोधी पक्षातले अनेक नेते, संजय राऊत तर दररोज काही ना काही चिथावणीखोर आणि आंदोलन वाढेल अशा पद्धतीचे भाष्य करतायत. हे सगळं दिसतंय ना, आम्हाला दिसतंय तसं तुम्हाला दिसतच असणार की मीडियाला.
दादा, मग ह्या सर्व मागचं शेख चिल्ली कोण आहे नक्की?
नाही, शेख चिल्ली हा शब्द कसा असतं, तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनीच त्यांना हे केलं असा प्रश्न केला तेव्हा मी तुम्हाला तो ते उदाहरण दिलेलं आहे. शेख चिल्ली हे याच्यासाठी वापरता येणार नाही उदाहरण.
आणि दादा, एक असा व्हिडिओ देखील इंटरनेटवरती फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय की जे सर्वेक्षण करतात त्यातला एक कर्मचारी आहे तो पहिली फेल आहे, असा फार टीकेदार व्हिडिओ व्हायरल होतो, ह्याबाबत आपण काय मत व्यक्त कराल?
नाही, कसं आहे, अंमलबजावणीतल्या थोड्याफार त्रुटी असू शकतात, त्या दुरुस्त करण्याचं कामही युद्धपातळीवर सुरू आहे आणि राज्य सरकारने तशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं हे काही फार मोठ्या प्रमाणात नाही, एखाद्या अर्ध्या ठिकाणी झालेलं असेल तर ते दुरुस्त केलं जातं आहे.
दादा, काय आव्हान कराल तुम्ही मनोज जरांगे पाटलांना?
मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार अतिशय प्रामाणिकपणे आणि सकारात्मकपणे न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे आणि खूप मोठं काम त्यांच्या मागण्यांसाठी त्यांनी सरकारने केलेलं आहे. ही सकारात्मकता मनोज जरांगे पाटील आणि आंदोलकांनी समजून घेतली पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शिवछत्रपतींची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं अभिवचन दिलेलं दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांची ही संवेदनशीलता समजून घेतली पाहिजे आणि विरोधकांच्या राजकारणाला बळी न पडता योग्य ती भूमिका घ्यावी, आपला मुंबई जाण्याच्या आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा आणि महाराष्ट्रातली सामाजिक स्वास्थ्य आणि शांतता अबाधित राखण्यासाठी गांभीर्यपूर्वक पावलं उचलावीत असं आवाहन करतो. धन्यवाद.
तर मग जसं की आपण आता बघितलं की प्रवक्त्यांनीच असं एक आव्हान केलेलं आहे की विरोधकां मुं विरोधकांच्या कुठल्याही घटनेला न बळी पडता मुंबईला जाण्याचा फेरविचार ते मनोज जरांगे पाटलांनी करावा, असं आव्हान त्यांना शिंदे गटांच्या शिंदे गटाच्या प्रवक्त्यांनी केले. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.